मधुकरशेठ पाटील यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा उत्साहात संपन्न. बेलपाडा गावचे सुपुत्र, जे एन पी ए कंपनीचे कर्मचारी, कामगार नेते मधुकर शेठ नामदेव शेठ पाटील हे जे एन पी ए कंपनीतून छत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाले. त्यानिमित्ताने त्यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा व त्याप्रित्यर्थ मधुकर शेठ नामदेव शेठ पाटील यांनी स्वखर्चाने बांधलेला बेलपाडा जनसंपर्क कार्यालयाच्या प्रवेशद्वाराचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. तसेच J N P A multipurpose hall township येथे मधुकर शेठ पाटील यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सुरेश पाटील, सुधीर घरत, रवी पाटील, रवी घरत, अरुण घाग, नुरा शेख आदी मान्यवरांनी मधुकर शेठ यांच्या कार्याचे गौरव करत त्यांनी केलेल्या सुरुवातीपासून ते आजपर्यंत संघर्षमय जीवनाचा प्रवास सर्वांना सांगितला. आपापली मते व्यक्त करून त्यांनी पुढील वाटचालीसाठी मधुकर शेठ यांना शुभेच्छा दिल्या. प्रेमळ, हसतमुख, मनमिळावू, सर्वांना सोबत घेऊन चालणारे व्यक्तिमत्व असल्याने विविध कामगार संघटना, संस्था, विविध सामाजिक संस्थेचे, संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या उत्साहात, आनंदात मधुकर शेठ पाटील यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्रसिद्ध निवेदक नितेश पंडित यांनी केले. स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. Bureau report, Uran, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.